कधी तुम्ही विचार केला आहे का की श्रीमंत होण्याआधी काही संकेत आधीच मिळतात? पैसा अचानक येत नाही, तो येण्याआधी विश्व तुम्हाला सतत इशारे देत असते. पण ते संकेत ओळखण्याचं ज्ञान प्रत्येकाकडे नसतं. विशेषतः या राशीच्या लोकांसाठी 2026 हे वर्ष असामान्य बदल घेऊन येत आहे. हे वर्ष तुमच्या आयुष्याला पूर्णपणे वेगळ्या दिशेने नेऊ शकतं. 2026मध्ये शनी, गुरु आणि राहू यांचा असा दुर्मिळ संयोग तयार होत आहे की या राशीच्या जीवनात धन, प्रतिष्ठा आणि मोठ्या संधींचे दरवाजे उघडू लागतील. पण लक्षात ठेवा, श्रीमंत होण्याआधी नशीब थेट पैसा देत नाही. ते आधी तुमची मानसिकता बदलतं, लोकांची भेट घडवतं आणि काही ठळक संकेत दाखवतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ते 21 अत्यंत शुभ संकेत, जे या राशीच्या आयुष्यात दिसू लागले की समजायचं आता गरिबीचे दिवस संपत आहेत आणि श्रीमंतीची सुरुवात झाली आहे. हे संकेत इतके शक्तिशाली आहेत की ते ओळखता आले तर तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन आयुष्य बदलू शकता. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण कदाचित यातील अनेक संकेत आधीच तुमच्या आयुष्यात सुरू झाले असतील आणि तुम्हाला त्याची जाणीवही नसेल. जर तुम्ही या राशीचे असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही, तर तुमच्या भविष्याच्या इशाऱ्यासाठी आहे. तर मित्रांनो, तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला सुरुवात करूया. पण आधी हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये 3 वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ. कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे आणि तुम्ही सुरक्षित राहाल. पहिला संकेत, अचानक आयुष्यात मोठ्या संधींचा प्रवेश. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी तुमच्या आयुष्यात जो पहिला आणि सर्वात महत्त्वाचा संकेत दिसतो तो म्हणजे अचानक आणि अनपेक्षित संधींचा वर्षाव होणे. 2026मध्ये ग्रहांची अशी रचना होत आहे की ज्या संधींसाठी तुम्ही कधी प्रयत्नही केले नाहीत त्या स्वतःहून तुमच्यापर्यंत चालत येतील. एखाद्या व्यक्तीचा अचानक फोन, जुना ओळखीचा माणूस पुन्हा संपर्कात येणे किंवा कुठून तरी मिळालेली ऑफर, ह्या सगळ्या घटना योगायोग वाटतील, पण प्रत्यक्षात त्या तुमच्या आयुष्यात सुरू झालेल्या धनयोगाची पहिली पायरी असते. या काळात नोकरी, व्यवसाय, पार्टनरशिप किंवा उत्पन्नाच्या नव्या मार्गांची दारे उघडताना दिसतील. विशेष म्हणजे या संधी आधीपेक्षा वेगळ्या आणि मोठ्या पातळीच्या असतील. आधी जिथे मर्यादा होत्या तिथे आता विस्ताराची संधी मिळेल. हेच लक्षण सांगतं की विश्व तुम्हाला मोठ्या आर्थिक स्तरावर नेण्यासाठी तयारी करत आहे. पण इथे एक गोष्ट फार महत्त्वाची आहे. या संधी तुमची हिंमत आणि निर्णय क्षमता तपासण्यासाठी येतात. सुरुवातीला त्या थोड्या जोखमीच्या वाटू शकतात, पण जर मनातून आवाज येत असेल की हे मला करायलाच हवं, तर तो आवाज दुर्लक्षित करू नका. कारण जेव्हा तुमच्या आयुष्यात अशा संधी येतात तेव्हा समजून घ्या की श्रीमंती तुमची वाट पाहत आहे आणि पहिला दरवाजा आधीच उघडलेला आहे.
दुसरा संकेत, जुने अडथळे एकामागोमाग दूर होऊ लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी तुमच्या आयुष्यात दिसणारा दुसरा अत्यंत महत्त्वाचा संकेत म्हणजे अनेक वर्षांपासून अडकलेले प्रश्न अचानक सुटू लागणे. जे विषय तुम्हाला सतत अडवून ठेवत होते, जसे की आर्थिक अडचणी, कर्ज, नोकरीतील अडथळे, व्यवसायातील नुकसान, कोर्ट कचेरी किंवा मानसिक तणाव, ते 2026मध्ये एकामागोमाग मार्गी लागायला सुरुवात करतील. हे बदल इतके सहज घडतील की तुम्हालाही आश्चर्य वाटेल. ज्या गोष्टींसाठी तुम्ही खूप प्रयत्न केले पण यश मिळालं नाही, त्या आता कमी मेहनतीत आणि योग्य वेळेत पूर्ण होतील. अडथळे दूर होणे हे केवळ समस्या सुटण्याचं लक्षण नाही, तर ते सांगतं की तुमचं नशीब आता तुमच्या बाजूने फिरलं आहे. कारण जेव्हा ग्रह धनयोग देण्याच्या तयारीत असतात, तेव्हा ते आधी तुमचं आयुष्य मोकळं करतात. हा संकेत ओळखणं फार गरजेचं आहे, कारण जुने अडथळे दूर होत असताना तुमच्या आयुष्यात नवीन संधींसाठी जागा तयार होत असते. मन शांत होऊ लागतं, निर्णय स्पष्ट होतात आणि आत्मविश्वास वाढतो. हे सगळं एकत्र घडत असेल तर समजून घ्या की श्रीमंतीचा मार्ग तुमच्यासाठी साफ केला जात आहे आणि पुढचा टप्पा आर्थिक उंचीचा आहे. तिसरा संकेत, तुमची विचारसरणी आणि मानसिकता पूर्णपणे बदलू लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी तुमच्या आयुष्यात जो तिसरा महत्त्वाचा संकेत दिसतो तो म्हणजे तुमची विचार करण्याची पद्धतच बदलू लागते. 2026मध्ये तुम्ही फक्त आजचा दिवस कसा जाईल याचा विचार न करता पुढील 5-10 वर्षांचं नियोजन करू लागाल. अचानक मी एवढ्यावरच का थांबतोय, माझ्यात याहून मोठं काही करण्याची क्षमता आहे, असे विचार मनात येऊ लागतील. या काळात पैसा कमवण्याबाबतची तुमची दृष्टी बदलते. आधी मेहनत करून पैसे मिळवायचं वाटायचं, पण आता तुम्ही स्मार्ट वर्क, गुंतवणूक, अनेक उत्पन्न स्रोत याकडे आकर्षित होता. पुस्तके, व्हिडिओ, यशस्वी लोकांच्या गोष्टी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने प्रेरणा देतील. हे सगळं संकेत देतं की तुमचं मन आधी श्रीमंतीसाठी तयार केलं जात आहे. लक्षात ठेवा, जेव्हा ग्रह तुम्हाला मोठा पैसा देणार असतात तेव्हा ते आधी तुमची मानसिक मर्यादा तोडतात. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवू लागता, लहान विचार सोडता आणि मोठं स्वप्न पाहायला शिकता. जर 2026मध्ये हा बदल तुम्हाला स्वतःमध्ये स्पष्टपणे जाणवत असेल तर समजून घ्या की श्रीमंतीचा पाया तुमच्या मनात घातला गेला आहे आणि पुढे प्रत्यक्ष धनलाभ नक्कीच होणार आहे. चौथा संकेत, योग्य लोक, प्रभावशाली व्यक्ती आणि मार्गदर्शक तुमच्या आयुष्यात येणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा चौथा ठळक संकेत म्हणजे योग्य लोक अचानक तुमच्या आयुष्यात प्रवेश करणे. 2026मध्ये तुम्हाला असे लोक भेटू लागतील जे आधी कधीही तुमच्या संपर्कात नव्हते, पण भेटल्यानंतर लगेच जाणवेल की हे लोक तुमच्या आयुष्याच्या दिशेला वळण देऊ शकतात. हे लोक यशस्वी व्यावसायिक, अनुभवी मार्गदर्शक, आर्थिक सल्लागार किंवा आयुष्याचा वेगळा दृष्टिकोन देणारे व्यक्तिमत्व असू शकतात.
या लोकांशी बोलताना तुमचा आत्मविश्वास आपोआप वाढेल आणि विचारांची पातळीही बदलू लागेल. त्यांचे शब्द, अनुभव आणि सल्ले तुमच्या मनात खोलवर रुजतील. विशेष म्हणजे हे लोक तुमच्याकडून काही घेण्यासाठी नाही, तर तुमच्यातील क्षमता ओळखून पुढे नेण्यासाठी तुमच्या आयुष्यात येतात. हा योग साधा नसतो. जेव्हा ग्रह मोठ्या आर्थिक उंचीची तयारी करत असतात, तेव्हाच असे संपर्क निर्माण होतात. हा संकेत ओळखणं फार महत्त्वाचं आहे, कारण योग्य लोकांची साथ मिळणं म्हणजे योग्य संधी, योग्य वेळ आणि योग्य दिशा मिळणं. जर 2026मध्ये तुमच्या आयुष्यात असे मार्गदर्शक किंवा प्रभावशाली लोक येत असतील, तर समजून घ्या की श्रीमंतीचा मार्ग तुम्हाला एकट्याने चालायचा नाही आणि नशीब स्वतः तुम्हाला पुढे ढकलत आहे.
पाचवा संकेत, पैशाबाबतची भीती कमी होऊन आत्मविश्वास वाढू लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा पाचवा महत्त्वाचा संकेत म्हणजे पैशाबाबतची आतली भीती हळूहळू नाहीशी होऊ लागणे. आधी खर्च करण्यापूर्वी अनेकदा 10 वेळा विचार करावा लागायचा. भविष्यात काय होईल याची चिंता सतत सतावत होती. पण 2026मध्ये तुमच्या मनात एक वेगळाच विश्वास निर्माण होईल. पैसा येईल आणि योग्य वेळी येईल अशी भावना मनात घट्ट बसेल. या बदलामुळे तुमचे निर्णय अधिक ठाम होतील. तुम्ही पैशाकडे फक्त गरजेच्या गोष्टी म्हणून पाहणार नाही, तर पैसा हा संधी, साधन आणि वाढीचं माध्यम आहे असा दृष्टिकोन तयार होईल. गुंतवणूक करायची हिंमत, नवीन काम सुरू करण्याचा आत्मविश्वास आणि स्वतःवर खर्च करण्याची सकारात्मक भावना निर्माण होईल. हा मानसिक बदल फार मोठा असतो, कारण जेव्हा भीती कमी होते तेव्हाच पैसा तुमच्याकडे टिकायला लागतो. लक्षात ठेवा, श्रीमंती ही आधी मनात जन्म घेते आणि नंतर वास्तवात उतरते. जर 2026मध्ये तुम्हाला असं वाटू लागलं की पैसा तुमचा शत्रू नसून तुमचा साथीदार आहे, तर समजून घ्या की ग्रह तुमच्या बाजूने फिरले आहेत. हा संकेत सांगतो की तुम्ही आर्थिक उंचीसाठी मानसिकदृष्ट्या पूर्णपणे तयार झाला आहात आणि आता प्रत्यक्ष धनलाभ जास्त दूर नाही. सहावा संकेत, स्वप्नांमध्ये आणि चिन्हांमधून धनसंकेत दिसू लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा सहावा अत्यंत सूक्ष्म पण शक्तिशाली संकेत म्हणजे स्वप्नांमधून आणि रोजच्या आयुष्यातील चिन्हांमधून धनयोगाचे इशारे मिळणे. 2026मध्ये तुम्हाला वारंवार काही विशिष्ट स्वप्न पडू लागतील. स्वच्छ पाणी, वाहणारी नदी, समुद्र, सोनं चांदी, मोठं घर, नवीन वाहन, देवालय किंवा दिवा पेटलेला दिसणं. ही स्वप्न साधी नसतात. ही ग्रहांची आणि अवचेतन मनाची थेट भाषा असते. फक्त स्वप्नच नाही, तर जागृत अवस्थेतही काही चिन्ह दिसू लागतील. अचानक वारंवार अंक दिसणं, पांढऱ्या किंवा निळ्या रंगाकडे आकर्षण वाढणं, सकाळी घरातून बाहेर पडताना शुभ घटना घडणं, जसं की गायीचं दर्शन, मंदिराचा घंटानाद किंवा कुणाकडून शुभ शब्द ऐकू येणं. हे सगळे संकेत सांगतात की तुमचं नशीब हळूहळू जागं होत आहे.
अशावेळी या चिन्हांकडे दुर्लक्ष न करता त्यांना समजून घेणं फार गरजेचं असतं, कारण जेव्हा विश्व तुम्हाला श्रीमंतीकडे घेऊन जाण्याचा निर्णय घेतं, तेव्हा ते आधी तुमच्या अंतर्मनाशी संवाद साधतं. जर 2026मध्ये हे स्वप्न आणि संकेत वारंवार जाणवू लागले, तर समजून घ्या की धनयोग सक्रिय झाला आहे आणि लवकरच प्रत्यक्ष जीवनात त्याचे परिणाम दिसू लागतील. सातवा संकेत, अपमान, टीका आणि अडथळे तुमच्यासाठी शक्ती बनू लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा सातवा महत्त्वाचा संकेत म्हणजे पूर्वी जे अपमान, टीका किंवा नकार तुमचं मन खचवत होते, तेच आता तुम्हाला अधिक मजबूत बनवू लागतात. 2026मध्ये काही लोक तुमच्यावर शंका घेतील, तुमच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह लावतील किंवा तुमचं स्वप्न अशक्य आहे असं म्हणतील. पण यावेळी त्याचा परिणाम वेगळा असेल. हे शब्द तुम्हाला तोडणार नाहीत, तर आतून पेटवतील. या टप्प्यावर तुम्हाला स्पष्ट जाणवेल की मला कुणाला सिद्ध करायचं नाही, मला स्वतःसाठी पुढे जायचं आहे. नकार आणि अपयश आता तुमच्यासाठी अडथळा न राहता प्रेरणा बनतील. प्रत्येक अपमान तुम्हाला अधिक मेहनतीकडे, अधिक शिस्तीकडे आणि अधिक ध्येयवादी बनवेल. हे मानसिक परिवर्तन फार मोठं असतं, कारण याच अवस्थेत माणूस सामान्यतेतून असामान्यतेकडे जातो.
लक्षात ठेवा, ग्रह जेव्हा एखाद्याला मोठ्या उंचीवर नेण्याच्या तयारीत असतात, तेव्हा ते आधी त्याच्या सहनशक्तीची परीक्षा घेतात. जर 2026मध्ये तुम्हाला जाणवत असेल की अपमान, अडथळे किंवा विरोध असूनही तुमची दिशा बदलत नाही, उलट तुमची जिद्द वाढते, तर समजून घ्या की श्रीमंतीचा खरा प्रवास सुरू झालाय आणि आता तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. आठवा संकेत, उत्पन्नाचे एकाहून अधिक स्रोत तयार होऊ लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा आठवा अत्यंत स्पष्ट आणि प्रत्यक्ष अनुभवाला येणारा संकेत म्हणजे उत्पन्नाचे एकाहून अधिक मार्ग उघडू लागणे. 2026मध्ये तुम्हाला जाणवेल की फक्त एकच नोकरी किंवा एकच काम तुमच्यासाठी पुरेसं राहिलेलं नाही. तुमच्या कौशल्यांमधून, अनुभवातून किंवा छंदातून नवीन कमाईचे मार्ग आपोआप तयार होऊ लागतील. या काळात साईड बिझनेस, ऑनलाईन काम, फ्रीलान्सिंग, गुंतवणूक किंवा पार्टनरशिपमधून पैसे येऊ लागण्याची शक्यता प्रबळ असते. सुरुवातीला हे उत्पन्न लहान वाटेल, पण हळूहळू त्याची स्थिरता वाढत जाईल. हे लक्षण फार महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा ग्रह श्रीमंतीकडे नेत असतात, तेव्हा ते व्यक्तीला एकावर अवलंबून न ठेवता अनेक स्रोत तयार करायला शिकवतात. जर 2026मध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की पैसा फक्त एका दिशेने नाही, तर वेगवेगळ्या मार्गाने येऊ लागला आहे, तर समजून घ्या की तुमची आर्थिक पायाभरणी मजबूत होत आहे. हा संकेत सांगतो की तुमचं आयुष्य आता फक्त खर्च चालवण्यापुरतं न राहता संपत्ती निर्माण करण्याच्या दिशेने वळलं आहे आणि हीच खरी श्रीमंतीची सुरुवात आहे.
नववा संकेत, अंतःप्रेरणा अतिशय मजबूत होणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा नववा अत्यंत गूढ पण प्रभावी संकेत म्हणजे तुमची अंतःप्रेरणा अचानक खूप तीव्र होणे. 2026मध्ये अनेक वेळा तुम्ही एखादा निर्णय घेताना तर्क, सल्ला किंवा आकडेवारीपेक्षा आतून येणाऱ्या आवाजावर विश्वास ठेवाल आणि आश्चर्य म्हणजे तो निर्णय बरोबर ठरेल. ही शक्ती सामान्य नसते. जेव्हा ग्रह तुमच्या बाजूने असतात, तेव्हाच अशी अंतःप्रेरणा जागी होते. या काळात कोणत्या व्यक्तीवर विश्वास ठेवायचा, कोणती संधी स्वीकारायची किंवा टाळायची हे तुम्हाला शब्दात सांगता येणार नाही, पण मनातून स्पष्ट जाणवेल. काही निर्णय बाहेरून धोकादायक वाटतील, पण आतून शांती देणारे असतील. हे लक्षण दर्शवतं की तुमचं अवचेतन मन आणि विश्व एकाच लयीत काम करत आहे. लक्षात ठेवा, मोठे उद्योजक आणि श्रीमंत लोक याच अंतःप्रेरणेवर निर्णय घेतात. जर 2026मध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की मला आतून माहीत आहे हे योग्य आहे आणि ते वारंवार खरे ठरत असेल, तर समजून घ्या की तुम्हाला सामान्य माणसांपेक्षा वेगळं मार्गदर्शन मिळत आहे. हा संकेत स्पष्ट सांगतो की धनयोग फक्त सुरू झालेला नाही, तर योग्य दिशेने वेग घेत आहे. 10वा संकेत, लोक तुमचा सल्ला, मत आणि निर्णय मागू लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा 10वा अत्यंत ठळक संकेत म्हणजे लोक स्वतःहून तुमच्याकडे सल्ला घेण्यासाठी येऊ लागणे. 2026मध्ये तुमच्या बोलण्याला, अनुभवाला आणि निर्णय क्षमतेला वेगळंच महत्त्व मिळू लागेल. कामाच्या ठिकाणी, व्यवसायात किंवा वैयक्तिक आयुष्यातही लोक तुमचं काय मत आहे असं विचारू लागतील. हे फक्त सन्मानाचं लक्षण नाही, तर नेतृत्व आणि आर्थिक उंचीची सुरुवात असते. कारण जेव्हा ग्रह एखाद्याला श्रीमंत बनवण्याच्या तयारीत असतात, तेव्हा त्या व्यक्तीचा प्रभाव आधी वाढवतात. तुमच्या शब्दांमुळे लोकांचे निर्णय बदलू लागतील आणि तुम्ही नकळत मार्गदर्शकाच्या भूमिकेत येऊ लागाल. जर 2026मध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की लोक तुमच्या सल्ल्यावर विश्वास ठेवत आहेत, तुमचं ऐकून निर्णय घेत आहेत, तर समजून घ्या की तुमचं सामाजिक स्थान आणि विश्वासार्हता वाढत आहे. हीच गोष्ट पुढे मोठ्या संधी, भागीदारी आणि आर्थिक लाभाचे दरवाजे उघडते. हा संकेत स्पष्ट सांगतो की तुम्ही आता फक्त अनुयायी नाही, तर मार्ग दाखवणारे बनत आहात आणि इथूनच श्रीमंतीचा वेग वाढतो.
11वा संकेत, मोठी जोखीम घ्यायची भीती कमी होऊन ठाम निर्णय क्षमता येणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा 11वा महत्त्वाचा संकेत म्हणजे जोखीम घेण्याबाबतची भीती हळूहळू नाहीशी होणे. 2026मध्ये तुम्हाला असं जाणवेल की पूर्वी ज्या गोष्टी धोकादायक वाटायच्या, त्या आता स्पष्ट आणि शक्य वाटू लागतात. ही बेफिकिरी नसून विचारपूर्वक मोजून मापून घेतलेली जोखीम, कॅल्क्युलेटेड रिस्क असते.
या काळात तुम्ही सुरक्षित झोनच्या बाहेर पडायला तयार होता. नवीन बिझनेस सुरू करणं, मोठी गुंतवणूक, जागा बदलणं किंवा जबाबदारी वाढवणारे निर्णय घेणं. विशेष म्हणजे हे निर्णय घेताना मनात गोंधळ नसेल, उलट एक वेगळाच आत्मविश्वास आणि शांतता असेल. हेच लक्षण सांगतं की तुमचा निर्णय घेण्याचा स्तर उंचावला आहे. लक्षात ठेवा, श्रीमंत लोक आणि सामान्य लोकांमधला मुख्य फरक हाच असतो, जोखीम घेण्याची तयारी. जर 2026मध्ये तुम्हाला असं वाटत असेल की हे कठीण आहे पण मी करू शकतो, तर समजून घ्या की तुम्ही आर्थिक उंचीसाठी मानसिकदृष्ट्या तयार झाला आहात. हा संकेत स्पष्ट सांगतो की आता तुमचं आयुष्य लहान निर्णयांवर नाही तर मोठ्या संधींवर उभं राहत आहे आणि श्रीमंतीचा पुढचा टप्पा जवळ आहे. 12वा संकेत, राहत्या जागेत, कामाच्या ठिकाणी किंवा जीवनशैलीत मोठा बदल घडू लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा 12वा अत्यंत स्पष्ट संकेत म्हणजे राहत्या जागेत किंवा कामाच्या ठिकाणी बदलाची तीव्र इच्छा आणि योग तयार होणे. 2026मध्ये तुम्हाला अचानक नवीन घर, मोठं ऑफिस, वेगळं शहर किंवा अगदी वेगळ्या वातावरणात राहावंसं वाटू लागेल. हा बदल केवळ सोयीसाठी नसून आर्थिक आणि मानसिक उंचीशी जोडलेला असतो. या काळात सध्याचं वातावरण तुम्हाला मर्यादित वाटू लागेल. जिथे तुम्ही आहात तिथे वाढ होत नाही असं जाणवेल आणि काहीतरी मोठं करण्यासाठी जागा, माणसं किंवा परिस्थिती बदलणं आवश्यक आहे अशी जाणीव होईल. हे लक्षण फार महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा ग्रह धनयोग देण्याच्या तयारीत असतात तेव्हा ते व्यक्तीला जुन्या चौकटीतून बाहेर काढतात. जर 2026मध्ये तुमच्या आयुष्यात घर बदलणं, ऑफिस शिफ्ट करणं, शहर किंवा देश बदलण्याचा विचार जोर धरत असेल आणि तो बदल भीतीपेक्षा उत्साह देत असेल, तर समजून घ्या की श्रीमंतीसाठी आवश्यक असलेली जागा आणि ऊर्जा तुमच्यासाठी तयार केली जात आहे. हा संकेत स्पष्ट सांगतो की आता तुमचं आयुष्य मोठ्या स्तरावर जाण्यासाठी स्वतःला रिसेट करत आहे आणि पुढे आर्थिक प्रगती निश्चित आहे. 13वा संकेत, जुनी कर्जे, देणी किंवा आर्थिक ओझं सहज कमी होऊ लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा 13वा अत्यंत दिलासा देणारा संकेत म्हणजे अनेक दिवसांपासून डोक्यावर असलेला आर्थिक ओझं हळूहळू नाहीसं होऊ लागणं. 2026मध्ये तुम्हाला जाणवेल की जुनी कर्जे, उधारी, EMI किंवा पैशांशी संबंधित चिंता आता आधीसारख्या जड वाटत नाहीत. जिथे पूर्वी अडथळे होते तिथे आता मार्ग सापडू लागतात. या काळात अचानक पैसा मिळणं, उत्पन्न वाढणं किंवा खर्च व्यवस्थित नियंत्रणात येणं यामुळे तुम्ही जुनी देणी सहज फेडू शकता. ही केवळ आर्थिक सुधारणा नाही तर मनाची मोकळीक आहे, कारण जेव्हा कर्ज उतरायला लागतं तेव्हा आत्मविश्वास वाढतो आणि मोठे निर्णय घेण्याची ताकद येते. लक्षात ठेवा, ग्रह जेव्हा मोठा धनयोग देण्याआधी असतात तेव्हा ते आधी आर्थिक शुद्धीकरण करतात.
जर 2026मध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की जुने कर्ज, देणी किंवा आर्थिक अडचणी मागे पडत आहेत, तर समजून घ्या की तुमचं आयुष्य श्रीमंतीसाठी तयार केलं जात आहे. हा संकेत स्पष्ट सांगतो की आता तुमची कमाई फक्त खर्च भागवण्यासाठी नाही, तर संपत्ती निर्माण करण्यासाठी वापरली जाणार आहे.
14वा संकेत, गुरु, साधू किंवा आध्यात्मिक मार्गदर्शन मिळणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा 14वा अत्यंत महत्त्वाचा आणि आध्यात्मिक संकेत म्हणजे कोणीतरी तुमच्यासाठी मार्गदर्शक म्हणून येणे. तो गुरु, साधू, अनुभवसंपन्न व्यक्तिमत्व किंवा एखादी आध्यात्मिक भेट असू शकते. 2026मध्ये तुम्हाला असं जाणवेल की एखाद्या व्यक्तीने दिलेला सल्ला, मंत्र किंवा उपाय तुमच्या निर्णयक्षमतेवर प्रचंड प्रभाव टाकतो आणि तुम्हाला आयुष्याच्या वेगळ्या दृष्टिकोनाकडे घेऊन जातो. हा संकेत स्पष्ट सांगतो की श्रीमंती फक्त बाह्य संपत्तीमध्ये नाही, तर मानसिक आणि आध्यात्मिक तयारीतही आहे. जेव्हा ग्रह मोठ्या आर्थिक लाभासाठी योग तयार करतात, तेव्हा ते आधी व्यक्तीला योग्य मार्गदर्शन देतात, जेणेकरून पुढील निर्णय योग्य आणि स्थिर असतील. जर 2026मध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की एखादी व्यक्ती किंवा त्याचा सल्ला तुमच्यासाठी वेगळ्या दिशा दाखवत आहे किंवा एखाद्या मंत्राने, साधनेने किंवा विचारांनी तुमचं मन स्थिर होत आहे, तर समजून घ्या की धनयोग सक्रिय झाला आहे आणि तुम्ही फक्त आर्थिकदृष्ट्या नव्हे, तर मानसिकदृष्ट्यासुद्धा पुढे जाण्यास तयार आहात. 15वा संकेत, नाव आणि ओळख समाजात वाढणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा 15वा महत्त्वाचा संकेत म्हणजे तुमचं नाव आणि ओळख समाजात वाढू लागणे. 2026मध्ये तुम्हाला जाणवेल की लोक तुमच्याशी बोलतात, तुमच्या कामाचं कौतुक करतात आणि तुमच्या निर्णयाची मान्यता वाढू लागली आहे. ही ओळख फक्त व्यक्तिमत्वासाठी नाही, तर व्यवसाय, नेटवर्किंग आणि सामाजिक प्रतिष्ठेसाठीही फार महत्त्वाची ठरते. या काळात तुम्ही ज्या क्षेत्रात कार्यरत आहात, त्या क्षेत्रातील लोक तुमच्याकडे सल्ला घेण्यासाठी येऊ लागतात. सोशल मीडिया, व्यावसायिक प्लॅटफॉर्म, मित्रमंडळी किंवा सहकारी सर्वत्र तुमचं नाव चर्चेत येतं. हे फक्त एक संकेत आहे की तुमचं प्रभाव क्षेत्र वाढत आहे आणि जेव्हा व्यक्तीला समाजात मान मिळतो, तेव्हा मोठ्या संधी आपोआप तयार होतात. जर 2026मध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की लोक तुमच्या अनुभवावर, सल्ल्यावर आणि नावावर विश्वास ठेवत आहेत, तर समजून घ्या की श्रीमंतीच्या मार्गावर तुमचं पाऊल ठामपणे टाकलं जात आहे आणि आता तुम्हाला फक्त योग्य निर्णय घेणं गरजेचं आहे.
16वा संकेत, खर्च वाढला तरी पैसा टिकून राहणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा 16वा अत्यंत ठळक संकेत म्हणजे तुमचा पैसा खर्च करताना देखील हातात टिकून राहणे.
2026मध्ये तुम्हाला जाणवेल की पूर्वी ज्या खर्चामुळे चिंता वाटायची, आता ती इतकी गंभीर वाटत नाही. तुम्ही जे काही खर्च करता तो योग्य ठिकाणी जातो आणि त्याचा परतावा किंवा फायदा अनुभवायला मिळतो. या काळात घर, व्यवसाय, गुंतवणूक किंवा वैयक्तिक खर्च व्यवस्थित संतुलित होतो. पैशाची योग्य समज आणि व्यवस्थापन यामुळे तुम्ही आधीपेक्षा जास्त स्थिर राहता आणि आर्थिक निर्णय अधिक स्पष्ट होतात. हे संकेत सांगतात की तुमच्याकडे पैसा फक्त खर्च करण्यासाठी नाही, तर संपत्ती निर्माण करण्यासाठीही टिकतो. जर 2026मध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की खर्च असूनही हातात पैसा राहतो आणि आर्थिक निर्णय अधिक आत्मविश्वासाने घेता येतात, तर समजून घ्या की श्रीमंतीचा मार्ग सुस्पष्ट झाला आहे आणि तुमचं मन आर्थिक वाढीसाठी पूर्णपणे तयार आहे. 17वा संकेत, अचानक मोठी रक्कम किंवा लाभ हातात येणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा 17वा अत्यंत स्पष्ट संकेत म्हणजे अनपेक्षितरित्या मोठी रक्कम, बोनस, कमिशन किंवा वारसा मिळणे. 2026मध्ये तुम्हाला असे अनुभव येऊ शकतात की अचानक पैसे येतात आणि त्याचा उपयोग तुमच्या आर्थिक परिस्थितीसाठी मोठ्या प्रमाणात होतो. हा संकेत दर्शवतो की विश्व तुमच्यावर विश्वास ठेवत आहे आणि आता तुमच्याकडे संधी आहे की तुम्ही आर्थिक वाढीसाठी योग्य निर्णय घेऊ शकता. अशा प्रकारच्या लाभामुळे तुमच्या उत्पन्नात स्थिरता येते, मनात आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही पुढील गुंतवणूक किंवा व्यवसायाच्या संधीसाठी सज्ज होता. जर 2026मध्ये तुम्हाला अचानक आर्थिक लाभ मिळत असल्याचं जाणवत असेल, तर समजून घ्या की श्रीमंती जवळ आहे आणि तुम्ही त्या दिशेने योग्य पावलं टाकत आहात. हा संकेत स्पष्ट सांगतो की संपत्ती निर्माण होण्याची प्रक्रिया आधीच सुरू झाली आहे, फक्त योग्य नियोजन आणि निर्णय घेण्याची गरज आहे. 18वा संकेत, आत्मविश्वास प्रचंड वाढणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा 18वा महत्त्वाचा संकेत म्हणजे आत्मविश्वास प्रचंड वाढणे. 2026मध्ये तुम्हाला जाणवेल की तुम्ही आधीपेक्षा ठाम, निर्णायक आणि ध्येयवादी बनत आहात. आधी ज्या निर्णयांबाबत तुम्हाला शंका वाटायची, ते आता स्पष्ट आणि निश्चित वाटू लागतात. हा आत्मविश्वास केवळ मानसिक शक्ती वाढवतो असे नाही, तो आर्थिक निर्णय, व्यवसाय, गुंतवणूक आणि करिअरच्या संधींवर देखील सकारात्मक परिणाम करतो. जेव्हा ग्रह श्रीमंतीसाठी योग निर्माण करतात, तेव्हा ते आधी व्यक्तीच्या आतल्या शक्तीला जागृत करतात. तुमच्या मनात मी करू शकतो ही भावना दृढ होत असल्यास समजून घ्या की श्रीमंतीची तयारी पूर्णपणे सुरू झाली आहे.
लक्षात ठेवा, आत्मविश्वास वाढल्याशिवाय मोठ्या संधी आणि संपत्तीचा उपयोग केला जाऊ शकत नाही. जर 2026मध्ये तुम्हाला स्वतःवर विश्वास अधिक झाल्याचं जाणवत असेल, तर समजून घ्या की तुमचं मन आर्थिक प्रगतीसाठी पूर्णपणे सज्ज आहे आणि श्रीमंतीचे दरवाजे उघडले जात आहेत. 19वा संकेत, सकारात्मक नशीब आणि योगानुसार संधी प्राप्त होणे.
मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा 19वा अत्यंत ठळक संकेत म्हणजे सकारात्मक नशीब अचानक तुमच्या बाजूने येणे. 2026मध्ये तुम्हाला जाणवेल की तुमच्या प्रयत्नांना योग्य वेळ मिळते, संधी योग्य वेळी उघडतात आणि सर्व काही योगानुसार साध्य होत आहे. ही परिस्थिती स्पष्ट सांगते की विश्व तुमच्या यशासाठी तुमच्या बाजूने आहे. अचानक मिळालेल्या संधी, भाग्याचे छोटे संकेत आणि योग्य वेळेत केलेल्या निर्णय हे सारे तुमच्या आर्थिक प्रगतीत महत्त्वपूर्ण ठरतात. जर तुम्ही या वेळेत सजग राहिलात आणि संधींचा फायदा घेतलात तर तुमचे भविष्य अत्यंत उज्ज्वल होईल. लक्षात ठेवा, जेव्हा ग्रह श्रीमंतीची तयारी करतात तेव्हा ते आधी नशीब तुमच्या बाजूने फिरवतात. जर 2026मध्ये तुम्हाला असे जाणवत असेल की गोष्टी सहज जमतायत, योग तुमच्या बाजूने आहे, तर समजून घ्या की धनयोग सक्रिय झाला आहे आणि तुम्ही श्रीमंतीच्या मार्गावर ठाम पाऊल टाकत आहात. 20वा संकेत, नवनवीन कौशल्य आत्मसात होणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा 20वा अत्यंत महत्त्वाचा संकेत म्हणजे तुमच्या हातून नवनवीन कौशल्य शिकणे आणि आत्मसात करणे. 2026मध्ये तुम्हाला जाणवेल की तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक कुशल बनत आहात. तुमचे ज्ञान, अनुभव आणि कौशल्य वाढू लागतात, जे तुमच्या आर्थिक प्रगतीसाठी अत्यंत उपयुक्त ठरतात. या काळात तुम्ही नवीन भाषणे शिकाल, तांत्रिक ज्ञान आत्मसात कराल किंवा व्यवसाय, गुंतवणूक आणि करिअरमध्ये नवीन दृष्टिकोन स्वीकाराल. हे कौशल्य फक्त तात्पुरती मदत करत नाहीत, तर दीर्घकालीन संपत्ती आणि श्रीमंतीची पायाभरणी घडवतात. हे लक्षण स्पष्ट सांगते की विश्व तुमच्या तयारीला प्रोत्साहन देत आहे आणि आता तुमची क्षमता योग्य दिशा घेण्यासाठी तयार आहे.
जर 2026मध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की पूर्वीपेक्षा शिकण्याची आणि प्रयत्न करण्याची क्षमता वाढली आहे, तर समजून घ्या की श्रीमंतीचा मार्ग तुमच्यासाठी उघडला आहे आणि तुम्ही आर्थिक उंचीसाठी सज्ज आहात. 21वा संकेत, मेहनत केल्यावर लगेच परिणाम दिसू लागणे. मित्रांनो, श्रीमंत होण्याआधी आयुष्यात दिसणारा 21वा अत्यंत ठळक संकेत म्हणजे तुमच्या प्रयत्नांना लगेच सकारात्मक परिणाम दिसू लागणे. 2026मध्ये तुम्ही केलेली मेहनत, गुंतवणूक किंवा नवीन निर्णय लगेच काही प्रमाणात फळ देऊ लागतात. आधी जिथे वर्षानुवर्षे प्रयत्न करूनही यश मिळत नव्हते, तेथे आता थोड्याच प्रयत्नात परिणाम दिसू लागतात. हा संकेत स्पष्ट सांगतो की तुमचं नशीब सक्रिय आहे आणि जे काही तुम्ही सुरू करता ते योग्य मार्गावर जात आहे. यामुळे आत्मविश्वास वाढतो, निर्णयक्षमता सुधारते आणि आर्थिक प्रगतीसाठी तुमची तयारी अधिक दृढ होते. जर 2026मध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की प्रयत्नांनंतर परिणाम लगेच दिसतात, तर समजून घ्या की श्रीमंती जवळ आली आहे आणि तुम्ही योग्य मार्गावर आहात. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं या राशीच्या लोकांसाठी 2026मध्ये श्रीमंतीपूर्वी दिसणारे 21 अत्यंत शक्तिशाली संकेत कसे आहेत.
हे संकेत फक्त संधी देत नाहीत, तर तुम्हाला मानसिक, आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून तयार करतात, जेणेकरून जेव्हा संपत्ती येईल तेव्हा तुम्ही तिचा योग्य वापर करू शकाल. हे लक्षात ठेवा की श्रीमंती हा फक्त पैसा नाही, तर विश्वास, मानसिक ताकद आणि योग्य दिशा याचं एकत्रित रूप आहे. जर तुम्ही या संकेतांकडे लक्ष दिलं, सजग राहिलात आणि योग्य निर्णय घेतला, तर नक्कीच तुमचं नशीब तुमच्या बाजूने वळेल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि खाली कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला कोणता संकेत तुमच्या आयुष्यात आधीच जाणवला आहे. तुमच्या प्रत्येक क्षणात नशीब तुमच्या बाजूने राहो आणि 2026 तुमच्यासाठी संपत्ती, सुख आणि आनंद घेऊन येवो.